हॅलो फ्रेंड्स एस टी टीचिंग या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे विद्यार्थी मित्र मैत्रिणींना आज आपण एकता पाचवीचा इंग्रजी विषयाचा प्रथम घटक चाचणीचा पेपर सोडवणार आहोत तयार आहात मग तुम्ही चला तर मग आपण इंग्लिशचा पेपर सोडूया क्वेश्चन वन ए फिल इन द ब्लँक्स रिकाम्या जागा भरा चार गुणांसाठी फर्स्ट माय स्कूल नेम इज डॅश डॅश आता इथे तुम्ही तुमच्या स्कूलचं नाव लिहायचं माय स्कूल नेम इज नूतन इंग्लिश स्कूल डॅश डॅश स्टुडंट्स इन अवर क्लास थर्टी फाईव्ह स्टुडंट्स इन अवर क्लास इथे तुमच्या शाळा वर्गात जेवढी संख्या असेल तेवढी तुम्ही लिहायचे आय गो टू स्कूल डॅश डॅश डे आय गो टू स्कूल एव्हरी डे वी प्ले ऑन द डॅश डॅश वी प्ले ऑन द प्लेग्राउंड आय लर्न इन डॅश डॅश स्टँडर्ड आय लर्न इन फिफ्थ स्टँडर्ड बी क्वेश्चन राईट आन्सर्स ऑफ फॉलोइंग क्वेश्चन्स इन वन सेंटेन्स एका वाक्यात उत्तर लिहायचे आहे डेट इज टुडे फ्रायडे ट्वेंटी थर्ड ऑगस्ट टू थाउजंड ट्वेंटी फोर हाऊ मेनी डेज इन अ वीक वीकचं स्पेलिंग नीट बघायचे डब्ल्यू ई ए के वीक मीन्स अशक्त होता आणि डब्ल्यू डब्ल्यू ई के वीक मीन्स आठवडा ॲन्सर सेवन डेज इन अ वीक हाऊ मेनी पर्सन्स इन युअर फॅमिली सिक्स पर्सन्स इन माय फॅमिली तुमच्या कुटुंबात जर चार व्यक्ती असतील तर तुम्ही फोर पर्सन्स लिहायचं आहे जेवढ्या व्यक्ती असतील तेवढी संख्या लिहायची आहे डू यू लिव्ह आय लिव्ह इन नागपूर तुम्ही ज्या शहरात किंवा गावात राहतात त्या गावाचं किंवा शहराचं नाव लिहायचं क्वेश्चन नंबर टू ए राईट द नेम्स ऑफ फॉलोईंग पिक्चर्स खालील चित्रांची नावे लिहा चार गुणांसाठी आहे फोर मार्क्स फर्स्ट इज प्यारेट पी ए डबल आर ओ टी सेकेंड इज एप्पल ए डबल पी एल ई एप्पल थर्ड इज रैबिट आर ए डबल बी आई टी रैबिट फोर्थ फ्लावर एफ एल ओ डब्ल्यू ई आर फ्लावर फिफ्थ डॉग डी ओ जी डॉग बी क्वेश्चन फाइंड ऑड वर्ड स्पैरो क्रॉ कऊ पैरेट का है ऑड वर्ड गॉट काऊ डॉग लयन लाइन का ऑडवर्ड पेन बॉल पेंसिल, चॉक, बॉल ऑडवर्ड रिया दिया, रोहन जया रोहन ऑड वर्ड सी राइट राइमिंग बर्ड्स ऑफ यह मग जुड़े शब्द लिया दैट दैट मे मैट फैट बैट कैट चैट यपैकी तुम्हें दौन कि तीन लिवू शकता ऑल बॉल डॉल कॉल फॉल स्मॉल टॉल वेअर देअर केअर चेअर व्हाईट ब्राईट लाईट काइट फाईट राईट काईटचं स्पेलिंग लिहिताना तुम्ही नीट बघायचं आहे काइटचा उच्चार जरी काईट होत असेल पण ब्राईटनुसार किंवा फाईटनुसार तुम्ही स्पेलिंग लिहायचं नाही म्हणून के आय टी काईट लिहायचं आहे तर विद्यार्थी मित्रांनो अशा पद्धतीने आपण वीस गुणांचा पेपर सोडवलेला आहे आजचा पेपर तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून कळवा तसेच व्हिडिओला लाईक एंड शेअर करा सबस्क्राईब करा पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह